गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
राज्यात महायुतीचे सरकार आहे, परंतु एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या पक्षाला कुणकुण लागली आहे की दिल्लीतून आदेश आला असून भाजपने दोघांना सांगितलं आहे की वेगळं वेगळं लढा. भाजपची दोन हजार एकोणतीसची तयारी सुरू आहे, तोपर्यंत दोन्ही पक्षातील अनेक आमदार भाजपमध्ये जातील, असा खळबळजनक दावा आमदार रोहित पवार यांनी केलाय. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली होती. आता या सरकारला तुकोबांनी सद्बुद्धी द्यावी आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी या मागणीसाठी देहूतील मंदिरासमोर शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार लक्षणीय उपोषणाला बसले आहेत. सरकारने जाहीर केलेली मदत फसवी आहे. शेतकऱ्यांची दिवाळी गोड केली म्हणणाऱ्या सरकारने प्रत्यक्षात जाऊन पाहावं आणि कर्जमाफी जाहीर करावी या मागणीसाठी रोहित पवार लक्षणीय उपोषण करीत आहेत. शेतकऱ्यांप्रती सरकारने फसवी मदत जाहीर केली असून शेतकऱ्यांप्रती योग्य निर्णय घेतला जात नाहीये. सरकार झोपायचं सोंग घेत आहे. याविरोधात आम्ही आंदोलन करत आहोत. लोकांच्या अडचणी मांडणं आमचं काम आहे. आमचा संघर्ष सुरूच राहील आणि सरकारला गुडघ्यावर आणू, असा इशारा देखील रोहित पवार यांनी दिला आहे. संजय शिरसाट काहीही म्हणतील, परंतु या सरकारने अस असले नग भरले आहेत. उपोषणकर्ता हा स्वतःसाठी उपोषण करत नाही. शिरसाट यांना सिडकोच्या जमिनी प्रकरणातील पन्नास हजार कोटी कुठे पचवायचे, यामुळे त्यांना उपोषणस्थळी जायला वेळ नसेल. तसेच सिडको संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व एकनाथ शिंदे यांना पुरावे दिलेत, तरीही ते सर्व गप्प आहेत. मुळात शिरसाट यांचा राजीनामा घेतला पाहिजे, अशी मागणी त्यांनी केली. पुण्यात गुंडगिरी आणि दादागिरी वाढली आहे. गरिबाला वाटत नाही की हे सरकार आपलं आहे. काही ठराविक व्यक्तीलाच हे सरकार आपलं आहे असं वाटतं आहे. सरकार ठोस आणि योग्य निर्णय घेत नसल्याने हे सर्व घडत आहे. पुणे Maharashtra त गुन्हेगारी आणि भ्रष्टाचार भ्रष्टाचारासाठी एक नंबर असल्याचे देखील आमदार पवार म्हणाले आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.